दुःखानंतर मिळणारा आनंद खरा समाधान देतो, हे कधीच विसरू नका. प्रेम कालही होतं, आजही आहे. फरक फक्त इतकाच आहे, काल प्रेम हसण्यातून दिसायचं, आता रडून दिसतंय. माणूस तोपर्यंत सगळं सहन करतो जोवर त्याची सहनशीलता संपत नाही. पण एकदा मर्यादा ओलांडली की तो ना त्या नात्यांची किंमत ठेवतो ना आपल्या माणसांची. मुलींनो, लग्न तेव्हाच करा जेव्हा खरंच आयुष्यभर सोबत निभावण्याची तयारी असेल. उगाच समाजाच्या किंवा घरच्यांच्या दबावाखाली लग्न करून दुसऱ्याच्या आयुष्याशी खेळू नका. लग्न करणं ही एक मोठी गोष्ट नसते, लग्नानंतर सुखी राहणं ही खरी मोठी गोष्ट असते. कारण आजकालचं वातावरण पाहता लग्नावरचा विश्वासच उरलेला नाही आहे. टेन्शन, डिप्रेशन आणि बेचैनी माणसाला तेव्हाच होतात जेव्हा तो स्वतःसाठी कमी आणि इतरांसाठी जास्त विचार करतो.